कबीरजीचं वाङ्मय आहे. तुम्हाला पाठ नसेल पण गोड वाटलं असेल ना. हे बारकावे संतांनी इतके बारकावे लिहून ठेवले. मी डेड बॉडी जवळचा हा प्रकार सांगितला त्यांच्या भाषेत. पेट पकड कर माता रोवे, बाह पकड कर लपट झपट कर रोवे, हंसा अकेला जाई, मन भूला भूला फिरे जगत में कैसा नाता है. त्यातला पुन्हा एक प्रकार सांगतो. जन्मभर रडते तिला माय म्हणतात. जन्मभर, बरं का, जन्मभर आई रडते, जन्मभर. तिच्या मुलाच्या वयाचा मुलगा बघितला की पोटात कालवा कालव होते आईच्या. हाक मारून घेते, इकडे बेटा बैस, बसला. काय चाललं? एवढं ऐकलं की माय रडते. का रडता मावशी? अरे माझा बाळून तू एकाच वर्गात शिकला बाबा, एका खोलीत अभ्यास केला, एका गोधडीत झोपला, एका डब्यात जेवला, पण माझ्या समोर तो अपघातात गेला रे. तो असता तर मला केवढा आनंद. म्हणून जन्मभर जन्मभर रडते तिला माय म्हणतात. जब तक जिये माता रोवे बहन रोवे दस मासा.
जब तक जीवे माता रोए बहन रोए दस मासा.
जब तक जिये माता रोवे बहन रोवे दस मासा.
जब तक जीवे माता रोए बहन रोए दस मासा.
तेरा बिन कर तेरा रोवे बहन करे घर बासा.
मन भूला भूला फिरे जगत.
सगळे प्रवासीच आहो राजा. प्रवास कधी संपतो? चाकाडीचा माणूस अकलूजला गेला म्हणजे नाही, अकलूजून वापस येतो, बाथरूम मध्ये फ्रेश होतो, ज्या सोफा सेटून बसलं होतं तिथं येऊन बसत. मग बायकोला म्हणता आण बरं चहा, कटकट संपली एकदाची. म्हणजे सकाळी जिथून गेलं तिथं वापस आलं म्हणजे प्रवास संपला. तसा आम्ही जिथून आलो तिथं एकदा जाऊ म्हणजे प्रवास संपला. याचा अर्थ आपण प्रवासी आहोत. आणि जर प्रवास सिद्ध झाला, तुम्ही पहा, प्रवास जर सिद्ध झाला तर प्रवास वयमानावर नसतो हे लक्षात ठेवा. प्रवास तिकिटावर आहे. हा, ज्याचं तिकीट जिथे संपलं, पहिली व्याख्या लक्षात घ्या, जीवन म्हणजे प्रवास. प्रवास वयमानावर नाही, तिकिटावर. तिकीट संपलं की उतरायचंच, तिथे वयाचा विचार नाही. हे वैचित्र्य तुम्हाला माहिती आहे ना. बावीस वर्षाचा तरणा बांड नातू मरतो, ब्याण्णवचा आजोबा काठी टेकत काठी टेकत काठी टेकत प्रेत यात्रेत स्मशानात जातो. ज्याचं प्रेत पेटलं ते बावीस वर्षाचं पोर आहे, आणि जे ढसा ढसा रडतं म्हातारं ते ब्याण्णवच आहे. का? तिकीट संपलं. विठ्ठल. म्हणून आम्ही ज्याला मरण समजतो, महात्मे त्याला प्रवासाचा पूर्णविराम समजतात. बावीस वर्षाचा तरुण मरून पडलेला बर का बाळासाहेब, रडारड चालली. सकाळी साडेआठची वेळ, कोणी चालू उगाच सकाळची वेळ. भगव्या वेशाचे संन्यासी त्या गावात आले. पाहिलं माने साहेब तर लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत पूर्ण गाव रडतं. सहज विचारलं त्या साधूने, क्यों जी बच्चे से लेकर बूढ़े तक पूरे गांव वाले रो रहे, बात क्या है? बोले इकलौता बेटा माँ बाप को था महाराज, गुजर गया सुबह. तो इकलौता बेटा गुजर गया तो पूरे गांव वाले क्यों रोते हो? त्याचं कारण आहे महाराज, ते लेकरू असं गुणाचं होतं. कोणाच्याही घरी पाहुणे येऊ द्या, पाटलाच्या वाड्यात येऊ द्या, ना तर झोपडपट्टीत, पाहुण्याच्या आधी ते लेकरू हजर राहायचं. पाहुण्याचा चहा पाणी उठबस सगळे सगळे व्यवस्था करायचं, आणि किती आग्रह केला तरी न जेवता घरी निघून जायचं. म्हणून गाव रडतं. इतकं गुणाचं लेकरू, प्रत्येकाला वाटतं की आमच्या घरातलंच लेकरू गेलं. साधूने विचारलं, मग त्याच्यासाठी जर एवढं गाव रडतात तर त्याच्या मायबापाची काय अवस्था असेल? इथं कशाला बाता मारताय मला, तिथं जा ना डेड बॉडी. आणि जेव्हा ते महात्मे तिथं आले, मायबाप ओक्सा बोक्षी रडत होते. साधून समजूत काढली, क्यों रोते हो? एकलौता बेटा था महाराज, शादी भी नहीं हुई थी, गुजर गया रात बारह बजे. ऐसा बुरा मत बोलो. अजय गुजर गया महाराज. अरे ऐसा बुरा मत बोलो महाराज, गुजर गया. अरे बुरा मत बोलो. मायबाप रागावले, आम्ही वैरी आहो का त्याचे? बुरा मत बोलो, बुरा मत बोलो म्हणताय. रात्री बाराला डेड बॉडी आणली आम्ही पुण्याहून. ऐसा बुरा मत बोलो. साधू सांगताय, वो सोया था जमीन पर, आप कहते हो मर गया. वो था अपने सफर में, आज अपने घर गया. मी का सांगतो, आम्ही मरणाकडे पाहतो, साधू मरणाकडे पाहतात, ते प्रवासाचा पूर्णविराम समजतात. विठ्ठल.
दुसरं एक कारण, प्रवास हा पूर्ण विराम म्हणजे मरण. खरे का धनाने बाबा? आणि दुसरं, आम्ही मरताना रडतो आणि संत साधू महात्मे मरताना हसतात. हा दोघातला फरक आहे का? दृष्टीचा बदल आहे.